नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. तर मी आज दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी भूगोल विषयाचे Top ten महत्त्वाचे म्हणजे इम्पॉर्टंट क्वेश्चन घेऊन आलेलो आहे, जो परीक्षेमध्ये पंच्याण्णव टक्के येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनल चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. विषय भूगोल, Top ten questions, परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न. चला तर सुरू. तर मित्रांनो, आपला पहिला क्वेश्चन आहे, भारतीय पावसाळ्याची वैशिष्ट्ये सांगा. हा क्वेश्चन खूप वेळेस रिपीट झालेला आहे मित्रांनो, तर ध्यान ठेवा. दुसरा क्वेश्चन आहे, मान्सून अनिश्चित का असतो? इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तिसरा क्वेश्चन, भारतीय शेतीच्या समस्या व उपाय, हा पण खूपच महत्त्वाचा आहे. चौथा, मृदा प्रकारचे वर्णन करा, खूपच महत्त्वाचा आहे. पाचवा क्वेश्चन, लोकसंख्या वितरणावर प्रभाव टाकणारे घटक, खूपच महत्त्वाचा क्वेश्चन आहे. सहावा क्वेश्चन, हरित क्रांतीचे फायदे व तोटे. मित्रांनो, हा खूप वेळेस रिपीट झालेला क्वेश्चन आहे. सातवा क्वेश्चन, नदी प्रणालीचे महत्त्व, खूपच इम्पॉर्टंट आहे. आठवा क्वेश्चन, वाहतूक व्यवस्थेचे प्रकार, खूप महत्त्वाचा आहे. नववा क्वेश्चन, पर्यटन उद्योगाचे महत्त्व. मित्रांनो, हा क्वेश्चन आतापर्यंत पंधरा वेळेस रिपीट झालेला आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा आहे. दहावा क्वेश्चन, नकाशा कार्य, नर्मदा गंगा पर्वत उद्योग क्षेत्र, स्पष्टीकरण द्यायचा हा प्रश्न आहे. हा तुरळक खूप वेळेस नाही तर तीन चार वेळेस रिपीट झालेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये.